महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणून पंढरपूर वारीकडे पाहिले जाते. महाराष्ट्राच्या सर्वच भागातून तसेच राज्यभरातून लाखोंच्या संख्येने लोक वारीसाठी पंढरपुरात येत असतात. पण पंढरपूर वारीचा इतिहास नेमका किती जुना आहे? वारीतील तीर्थयात्रेचे नेमके किती प्रकार आहेत? या वारीचे आयोजन आणि व्यवस्थापन नेमके कसे केले जाते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पंढरपूर यात्रेची परंपरा किमान आठशे वर्षांपासून अस्तित्वात असल्याचे संशोधक मानतात. संत ज्ञानेश्वरांनी दरवर्षी होणाऱ्या वारीचा उल्लेख केला आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या एका ओवीत पंढरपूर वारीला नेल्याबद्दल आपल्या वडिलांचे आभार मानले होते. याच वारी दरम्यान त्यांना प्रथमच विठुरायाचे दर्शन झाले होते. संत ज्ञानेश्वर हे इसवी सनाच्या तेराव्या शतकात होऊन गेले. याचाच अर्थ तेराव्या शतकापूर्वी ही प्रथा अस्तित्वात होती. संत ज्ञानेश्वरांनंतर संत भानुदास आणि संत एकनाथ यांच्या काळात ही परंपरा पंधराव्या आणि सोळाव्या शतकापर्यंत सुरू असल्याचे दाखले उपलब्ध आहेत. नंतरच्या काळात भक्ती परंपरेतील संतांनी वेगवेगळ्या स्वरूपात वारीची परंपरा चालू ठेवली. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा येते. वारीचे तीर्थयात्रेचे मुख्य चार प्रकार आहेत. चैत्रवारी, कार्तिकी वारी, आषाढी वारी आणि माघी वारी असे याचे मुख्य चार प्रकार आहेत. यातील आषाढी वारीमध्ये राज्यभरातून जवळपास सहा ते आठ लाखाहून अधिक भाविक सहभागी होत असल्याने या वारीचे आयोजन आणि व्यवस्थापन अतिशय कौशल्याने केले जाते. वारीचे नियोजन ट्रस्टद्वारे केले जाते. हे नियोजन करताना भक्तांचे दिंडी नावाच्या गटांमध्ये विभाजन केले जाते. प्रत्येक दिंडी किंवा युनिटमध्ये पन्नास ते एक हजार वारकऱ्यांचा समावेश असतो. प्रत्येक दिंडीमध्ये एक प्रमुख असतो आणि इतर सदस्य असतात, ज्यांना विशिष्ट जबाबदाऱ्या देऊन नियुक्त केले जाते. त्यात सहभागींसाठी रात्रीचा थांबा आणि जेवणाची सोय करणे आदींचा समावेश असतो. इतर गट भजन, कीर्तन आणि मनोरंजनसाठीची जबाबदारी स्वीकारतात. संत तुकारामांची पालखी मिरवणूक देहू येथून निघून आकुर्डी, पुणे, लोणी काळभोर, यवत, बारामती, इंदापूर, अकलूज, वाखरी मार्गे पंढरपूर येथे पोहोचते. संत ज्ञानेश्वरांची पालखी वेगळ्या वाटेने जाते. ती आळंदीहून पुण्यात प्रवेश करते. त्यानंतर सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, माळशिरस, शेगाव, वाखरी मार्गे पंढरपूरकडे जाते. या यात्रेनिमित्त स्थानिक सार्वजनिक व्यवस्थेवर अतिरिक्त ताण येऊ नये म्हणून दोन महिने आधीच योग्य नियोजन केले जाते. एकतर्फी वाहतुकीमुळे वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून पर्यायी व्यवस्था निर्माण केली जाते. भाविकांच्या सोयीसाठी विविध स्थानांवर विश्रांतीगृहे, जलपान केंद्रे आणि तात्पुरती निवासस्थाने उभारली जातात. जेवणाची सोय अनेक ट्रस्ट किंवा दानशूर व्यक्ती करत असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.